श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एका सुविचारानुसार माणसाने आपली पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण जीवनात मिळणारी शाबाशी असो वा धोका, या दोन्ही गोष्टी नेहमी पाठीमागूनच मिळतात. ही कथा आपल्याला हेच शिकवते की जेव्हा आयुष्यात कोणाकडून धोका मिळतो तेव्हा आपण काय केले पाहिजे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही कथा जुन्या काळातील एका व्यापाऱ्याची आहे, ज्याने प्रेमविवाह केला होता. त्या काळात लोक त्यांच्या प्रेमाची उदाहरणे द्यायचे. ते नगरमधील एक अतिशय शानदार आणि आदर्श जोडपे म्हणून ओळखले जायचे. लोकांच्या मते प्रेम असावे तर यांच्यासारखे. या जोडप्याची एक खास परंपरा संपूर्ण नगरात प्रसिद्ध होती. जेव्हा रात्रीच्या वेळी संपूर्ण नगरातील मशाली विझवल्या जात असत, तेव्हा देखील या व्यापाऱ्याच्या घराच्या छतावर एक मशाल रात्रभर जळत असायची. हे त्यांच्या अतूट प्रेमाचे प्रतीक मानले जाई. त्यांच्या प्रेमाचे किस्से राजवाड्यापर्यंत पोहोचले होते. एके दिवशी राजा आणि राणी राजवाड्याच्या छतावर बसून चांदण्या पाहत असताना त्यांची नजर नगरातील अंधारात जळणाऱ्या त्या एका मशालीवर पडली. त्यानंतर त्यांच्यात या जोडप्याच्या यशस्वी नात्याबद्दल चर्चा आणि वाद सुरू झाला. राजाचे असे मत होते की यांच्या लग्नाच्या यशाचे आणि नात्यातील सौंदर्याचे पूर्ण श्रेय व्यापाऱ्याला म्हणजेच पतीला जाते. पती अतिशय समजूतदार असल्यामुळेच हे नाते इतके चांगले टिकून आहे, असे राजाने ठामपणे सांगितले. या वादावर तोडगा काढण्यासाठी राजाने दोघांची एक परीक्षा घेण्याचे ठरवले. राजाने आणि राणीने मिळून एक योजना आखली. राणीने आपल्या एका दासीला व्यापाऱ्याकडे एक निरोप देऊन पाठवले. दासी व्यापाऱ्याकडे गेली आणि म्हणाली की राणी साहेबांनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. त्या तुमच्यावर मंत्रमुग्ध आणि मोहित झाल्या आहेत. जर तुम्ही तुमच्या पत्नीची हत्या केली तर राणीसाहेब तुमच्याशी लग्न करण्यास तयार आहेत. हा धक्कादायक प्रस्ताव ऐकूनही व्यापाऱ्याचा संयम सुटला नाही.
त्याने दासीला अत्यंत स्पष्ट शब्दात उत्तर दिले की माझ्या वतीने राणी साहेबांची क्षमा मागा आणि सांगा की हजार राण्या जरी आल्या तरी मी माझ्या पत्नीचा त्याग करणार नाही. मी आयुष्यभर तिच्यासोबत राहीन आणि तिचे रक्षण करेन. व्यापाऱ्याने आपला निरोप दासीमार्फत राणीकडे परत पाठवला, ज्यातून त्याची आपल्या पत्नीप्रती असलेली निष्ठा आणि अढळ प्रेम सिद्ध झाले. व्यापाऱ्याची परीक्षा झाल्यानंतर आता त्याच्या पत्नीची परीक्षा घेण्याची वेळ आली होती. राजाने आपल्या एका विश्वासातील नोकराला एका विशेष संदेशासह व्यापाऱ्याच्या घरी पाठवले. नोकराने व्यापाऱ्याच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला राजाचा निरोप सांगितला. तो म्हणाला, राजा साहेबांनी तुम्हाला संदेश पाठवला आहे की जर तुम्ही तुमच्या पतीची हत्या केली तर राजासाहेब स्वतः तुमच्याशी विवाह करतील आणि तुम्हाला या राज्याची राणी म्हणून घोषित करतील. व्यापाऱ्याच्या पत्नीने तो प्रस्ताव ऐकून घेतला आणि क्षणाचाही विलंब न लावता उत्तर दिले. ती म्हणाली, आज रात्री 2 ते 3च्या सुमारास आमच्या घराच्या छतावर जी मशाल सतत जळत असते ती विझून जाईल. तिने पुढे असेही सांगितले की जेव्हा ती मशाल विझेल तेव्हा समजा की मी माझ्या पतीची हत्या केली आहे. मी राजासाहेबांचा हा प्रस्ताव स्वीकारण्यास तयार आहे. नोकराने धावत जाऊन राजवाड्यात राजाला हा निरोप दिला की व्यापाऱ्याच्या पत्नीने लग्नाचा प्रस्ताव स्वीकारला असून ती आज रात्री आपल्या पतीचा खून करणार आहे. हे ऐकताच राजाने तातडीने आपल्या सैनिकांची एक तुकडी तयार केली. राजाने सैनिकांना सूचना दिली की आपल्याला बचावासाठी तयार राहायचे आहे. जशी ती मशाल विझेल तसे आपण लगेच व्यापाऱ्याच्या घरी जाऊन त्याचे प्राण वाचवू. अशा प्रकारे एका रात्रीत त्या जोडप्याच्या प्रेमाची आणि निष्ठेची ही कठीण परीक्षा सुरू झाली होती. व्यापाऱ्याच्या पत्नीने दिलेल्या निरोपानुसार त्या रात्री राजवाड्यातून राजा आणि राणी दोघेही घराच्या छतावर नजर ठेवून होते. रात्रीचे 2 ते 3 वाजले होते आणि अचानक व्यापाऱ्याच्या घरावरील मशाल विझली. व्यापाऱ्याची पत्नी आपल्या शब्दाला जागली होती, पण तिने प्रेमाचा नाही तर धोक्याचा मार्ग निवडला होता. मशाल विझताच राजाचे सैनिक तातडीने व्यापाऱ्याच्या घराकडे धावले. त्यांनी व्यापाऱ्याच्या पत्नीला अटक केली, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता.
व्यापाऱ्याच्या पत्नीने फास तयार करून आपल्या पतीला फासावर लटकवले होते. सैनिक व्यापाऱ्याचे प्राण वाचवू शकले नाहीत. या घटनेमुळे राजाला रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा प्रचंड रागात होता. एका स्त्रीने आपल्या पतीसोबत असा विश्वासघात करावा या कल्पनेनेच राजाला स्त्री जातीचा तिरस्कार वाटू लागला. रागाच्या भरात राजाने आपल्या मुख्य मंत्र्याला बोलावून घेतले आणि एक अत्यंत क्रूर आदेश दिला. राजा म्हणाला, मी शिकारीला जात आहे आणि संध्याकाळी परत येईपर्यंत आपल्या नगरातील प्रत्येक महिलेचा गळा कापून तिला फासावर लटकवा. हा माझा आदेश आहे आणि तो तुम्हाला पाळावाच लागेल. एका स्त्रीच्या धोक्यामुळे संपूर्ण नगरातील निष्पाप स्त्रियांवर मृत्यूचे संकट ओढवले होते. राजा रागाच्या भरात जंगलात निघून गेला, परंतु त्याने दिलेल्या अघोरी आदेशामुळे मुख्यमंत्री प्रचंड चिंतेत पडला. संपूर्ण नगरातील स्त्रियांना फाशी देणे हे केवळ अयोग्यच नव्हते, तर ते राज्यासाठी विनाशकारी होते. मंत्री आपल्या वृद्ध पित्याकडे गेला, जे एकेकाळी त्याच राज्याचे मंत्री होते. त्याने सर्व हकीकत सांगितली की राजाला स्त्री जातीचा तिरस्कार वाटू लागला आहे. पित्याने मंत्र्याला धीर दिला आणि स्वतःला लपवून घेण्यास सांगितले, जेणेकरून राजाचा राग त्याच्यावर निघणार नाही. मी राजाशी बोलेन, तू काळजी करू नकोस, असे आश्वासन पित्याने दिले. संध्याकाळी जेव्हा राजा शिकार करून परतला तेव्हा त्याला नगरात स्त्रिया फिरताना दिसल्या, ज्यामुळे त्याचा राग अधिकच अनावर झाला. तो रागाने मंत्र्याला शोधत त्याच्या घरी पोहोचला, पण तिथे त्याला मंत्र्याचा वृद्ध पिता भेटला. राजा ओरडून म्हणाला, तुझा मुलगा कुठे आहे? त्याने माझा आदेश पाळला नाही. आता मी सर्वात आधी त्याचा गळा कापेन. मंत्र्याच्या पित्याने राजाला शांत करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, महाराज, मला माहीत आहे आपण का अस्वस्थ आहात. ज्या नात्याला आपण प्रेमाचे आदर्श नाते मानत होतात तिथे आपल्याला धोका मिळाला, याचेच आपल्याला जास्त दुःख होत आहे. त्यांनी राजाला हे पटवून देण्याचा प्रयत्न केला की एका व्यक्तीच्या चुकीमुळे संपूर्ण स्त्री जातीला दोषी धरणे चुकीचे आहे.
राजाचा संताप पाहून आणि त्याचे अघोरी आदेश ऐकून मंत्र्याचे वृद्ध पिता, जे स्वतः एकेकाळी अनुभवी मंत्री होते, त्यांनी राजाला शांत करण्यासाठी एक जुनी कथा सांगण्यास सुरुवात केली. मंत्र्याचे पिता सांगू लागले, महाराज, एकदा मी तुमच्या वडिलांसोबत शिकारीला गेलो होतो. त्यावेळी मी रस्ता भरकटलो आणि जंगलात खूप आतपर्यंत गेलो. तिथे मला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग सापडत नव्हता. अशातच मला एक योद्धा आपल्या घोड्यावर स्वार होऊन येताना दिसला. त्याने अचानक माझ्यावर दोरी फेकली आणि मला बांधून आपल्यासोबत एका निर्जन स्मशानभूमीत, कब्रिस्तानात घेऊन गेला. स्मशानभूमीत गेल्यावर मला वाटले, आता माझा अंत जवळ आला आहे. तो योद्धा दिसायला खूप शक्तिशाली होता. त्याने एका थडग्यापाशी जमिनीत दोन खड्डे म्हणजे थडगी खणण्यास सुरुवात केली आणि मला त्याला मदत करण्यास सांगितले. मला हे स्पष्ट झाले होते की त्यातील एका थडग्यात मला गाडले जाणार आहे, परंतु दुसऱ्या थडग्यात कोणाला गाडले जाईल हे मला समजत नव्हते. तो योद्धा जवळच असलेल्या एका जुन्या पडक्या वास्तूच्या छतावर गेला आणि तिथून त्याने एका स्त्रीचा मृतदेह खाली फेकला. तो मृतदेह पाहून असे वाटत होते की त्या स्त्रीची नुकतीच हत्या झाली असावी. हे सर्व पाहून मी पूर्णपणे घाबरून गेलो होतो. मंत्र्याच्या पित्याने सांगितलेली कथा आता एका अत्यंत भावूक वळणावर आली होती. त्या स्मशानभूमीत जे दोन खड्डे खणले होते त्यामागचे रहस्य आता उलगडणार होते. जेव्हा त्या योद्ध्याने आपल्या तोंडावरील कापड हटवले तेव्हा मंत्र्याचे पिता थक्क झाले. तो योद्धा दुसरा कोणी नसून एक अतिशय सुंदर तरुणी होती. तिने मंत्र्याच्या पित्याला सांगितले की घाबरण्याचे काही कारण नाही. तिने ओळखले होते की ते राज्याचे मंत्री आहेत. तिने एक हृदयद्रावक सत्य सांगितले की राज्याच्या एका राजकुमाराने तिचे सुखी आयुष्य उद्ध्वस्त केले होते. तो राजकुमार तिला मिळवण्यासाठी आसुसलेला होता आणि याच कारणातून त्याने तिच्या पतीची निर्घृण हत्या केली होती. ती तरुणी पुढे म्हणाली, ज्या मृतदेहाचा शिरच्छेद झाला होता तो दुसरा कोणी नसून तोच पापी राजकुमार आहे, ज्याचा मी सूड घेतला आहे. आता मी त्याला या थडग्यात दफन केले आहे. तिने आधीच तिच्या पतीसाठी एक थडगे तयार केले होते आणि त्या शेजारीच स्वतःसाठी दुसरी जागा ठेवली होती.
त्या तरुणीने आपला निरोप राजापर्यंत पोचवण्यास सांगितला आणि अत्यंत धाडसाने स्वतःचा गळा कापून स्वतःचे बलिदान दिले. तिची हीच अंतिम इच्छा होती की तिने तिच्या पतीच्या शेजारीच कायमचे विसावावे. जोपर्यंत या जगाचे अस्तित्व आहे तोपर्यंत आपण आपल्या पतीसोबत राहावे याच आशेने तिने आपला जीव अर्पण केला. मंत्र्याच्या पित्याने सांगितलेली कथा ऐकून राजाचे डोळे उघडले. त्या योद्ध्या तरुणीने आपल्या पतीसाठी दिलेले बलिदान पाहून राजाला खऱ्या प्रेमाचा अर्थ समजला. मंत्र्याच्या पित्याने राजाला समजावून सांगितले की एका व्यापाऱ्याच्या पत्नीने धोका दिला म्हणून आपण सर्व स्त्री जातीचा तिरस्कार करणे चुकीचे आहे. ज्याप्रमाणे एका स्त्रीने धोका दिला त्याचप्रमाणे दुसरीकडे एका स्त्रीने म्हणजेच त्या योद्ध्या तरुणीने आपल्या पतीसाठी स्वतःचे प्राण अर्पण केले. त्यामुळे एका व्यक्तीच्या चुकीमुळे सर्वांना एका मापात तोलणे थांबवा आणि आपला फाशीचा निर्णय मागे घ्या. राजाला आपली चूक उमगली आणि त्याने आपला आदेश मागे घेतला. ही कथा आपल्याला एक खूप महत्त्वाचा संदेश देते. सर्व व्यक्ती सारख्या नसतात. आयुष्यात कधी ना कधी आपल्याला कोणाकडून तरी धोका मिळतो. अशा वेळी आपण अंतर्बाह्य तुटून जातो आणि आपल्याला वाटते की सर्वच मुले किंवा मुली खराब असतात. पण एका व्यक्तीच्या वागण्यावरून संपूर्ण समाजाला दोषी धरणे चुकीचे आहे. चांगुलपणावर विश्वास ठेवा. या जगात जर वाईट लोक आहेत तर चांगले लोक देखील आहेत. एका नात्यात फसवणूक झाली तर याचा अर्थ असा नाही की आपल्याला पुन्हा कधीच प्रेम मिळणार नाही. सकारात्मक राहा. आयुष्यात पुन्हा एकदा प्रेम मिळेल यावर विश्वास ठेवा आणि जेव्हा ते मिळेल तेव्हा समोरच्यावर इतकं प्रेम करा की जगाने तुमच्या प्रेमाचे उदाहरण दिले पाहिजे. अशा प्रकारे ही कथा आपल्याला आयुष्यात कितीही कठीण प्रसंगी कोणाकडूनही धोका मिळाला तरी सरसकट सर्वांना चुकीचे न ठरवता सकारात्मक राहण्याचा संदेश देते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.